व्हेजिटेबल पुलाव बनवण्यासाठी सर्वात प्रथम इथे पनीर घेतलेलं आहे. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही घेऊ शकता. यामध्ये मी मटार, फ्लॉवर आणि गाजर घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे सगळं. सोबतच इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला एक चमचा हळद घालायची, एक चमचा धनेपूड घालायची, एक चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा आपल्याला किचन किंग मसाला घ्यायचा आहे. आपण हिरवी जी लवंगी मिरची आहे ती वाटणामध्ये घातलेली आहे तिखटासाठी. तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि मोठे चार चमचे इथे दही घातलेलं आहे. छान मिक्स करायचं आणि सगळ्यात शेवटी मी इथे चाट मसाला विसरले होते, तो एक चमचा घालून घेतलेला आहे. परत इथे मिक्स करायचं आहे आपल्याला आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक साईडला मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेले आहे. आता आपल्याला कुकरमध्ये बटर आणि तेल दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. छान गरम झालं बटर आणि तेल, नंतर त्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसाल्यांमध्ये मी लवंग, दालचिनी, तमालपत्र आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. सोबतच आता आपल्याला छान परतून घेतल्यानंतर इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे मी घेतलेले आहेत, ते घालून घेतलेले आहेत. लांब चिरून घेतलेत कांदे मी. छान कांदा परतून घ्यायचा आहे. परततानाच मी थोडंसं मीठ घालत आहे, जेणेकरून कांदा छान लवकर परतला पण जातो आणि त्याला कांद्याला टेस्ट पण येते. आता त्यामध्ये एक चमचा इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. मी म्हटलं तसं मी वाटणामध्ये लवंगी मिरची यूज केलेली आहे. तीन ते चार लवंगी मिरची मी इथे वाटणामध्ये यूज केलेली आहे, त्यामुळे तो तिखटपणा आहेच. आणि आता आपण याला सगळ्या भाज्या घालून घेतल्यानंतर छान थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. झाकण लावून पाच मिनटं मी ठेवून घेणार आहे. छान भाज्या थोडा वेळ शिजल्या पाहिजेत आणि त्यानंतर आपण यामध्ये भिजवलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. आपण ज्या भांड्यात सगळ्या भाज्या मॅरिनेशन केल्या होत्या तर त्यातमध्ये मी थोडं पाणी यामध्ये घालून घेत आहे. थोडासा रस हवा होता यासाठी. आणि मग आपण कारण की मग कसं ग्रेव्ही तयार होते आणि नंतर आपण तांदूळ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी वरून मी किचन किंग मसाला एक चमचा अंदाजे घातलेला आहे. टोटल दोन चमचे आपण किचन किंग मसाला यूज केलेला, त्याने टेस्ट छान येते या भाताला. तर राहिलेलं पाणी घालून घेतलं आणि मी गरम पाणीही यामध्ये ॲड केलेलं आहे. सोबतच इथे एक्स्ट्रा तुम्हाला सांगते की मी छोटा कप दूध आणि साय असं दोन्ही मिक्स केलं होतं, ते घालून घेतले. ते नक्की घाला, त्याने एक क्रीमी टेक्स्चर येतं भाताला आणि टेस्ट खूप छान लागते. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. खूपच यम्मी हा भात होतो. तुम्ही जर असं करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. तर खूप भन्नाट चवीचा हा भात होतो. वरून कोथिंबीर आणि तळलेला कांदा घातलेला आहे आणि भातासोबत मी कोशिंबीर दिलेली आहे आणि पापड दिलेला आहे. झटपट हा पुलाव तयार होतो. नक्की एकदा करून बघा आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि नंतर शेअर करायला विसरू नका.